नमस्कार. अ, मराठा नेता मनोज जरांगे हे काही दिवसातच मुंबईला जाऊन धडकणार आहेत आणि ओबीसीच्या ओबीसीमधून ते आपला मराठ्यांसाठी हक्क मागत आहेत किंवा आरक्षण मागत आहेत. नेमकं त्या संदर्भातच जे ओबीसीचे नेते आहेत अ, ते आज आपल्यासोबत आहेत. नेमकं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे. आता नेमकं काय म्हणणं आहे, आज आपण प्रेस कॉन्फरन्स घेतली, नेमकं काय विषय आहे आपला?
हा मनोज जरांगे गेल्या ते दीड ते दोन वर्षापासून कुठलाही अभ्यास न करता, कायद्याची कुठली त्याला माहिती नसताना फक्त झुंडशाहीतनं आणि त्याला जे रसद पुरवतात ते जे काही विरोधी पक्षवाले असतील किंवा प्रस्थापित पक्षातले नेते की ज्यांना एका ठराविक समाजाचं वर्चस्व या महाराष्ट्राच्या राजकारणावर पाहिजे, या अशा माध्यमातनं ह्या जरांगेनी ही चळवळीच्या माध्यमातनं परत कुठेतरी एक न्यूसन्स व्हॅल्यू प्रस्थापित समाजाची त्याला ती तयार करायची होती. त्या माध्यमातनं एक अजेंड्यावर त्यांनी विषय घेतला आणि ओबीसी आरक्षणाला त्यांनी जे घरघर लावली त्या कुणबी दाखल्यातनं, ते गेल्या दीड दोन वर्षापासून चालू आहे. त्याच्याविरुद्ध रस्त्यावर लढलो आपण, कोर्टामध्ये लढतोय, पण आता ते शेवटची जी काय थोडासा जीव बाकी आहे तर त्याच्यावर शेवटचा फटका मारायला तो एकोणतीस तारखेला निघाला आहे आणि तो मुख्यमंत्र्यांना म्हणतोय की तुम्ही मला थांबून दाखवा, मुंबई आमची, सत्ता आमची, राज्य आमचं, तुम्हाला महाराष्ट्रात फिरवून देणार नाही, तुमचे पोलीस किती आहेत, आम्ही किती आहोत. म्हणजे अक्षरशः तो महाराष्ट्र सरकारला, महाराष्ट्राच्या न्यायव्यवस्थेला, पोलीस प्रशासनाला ललकारतोय. मग असा झुंडशाही आणि त्याच्यामध्ये त्या प्रस्थापित मानसिकतेचा माज असलेला जरांगे अशा धमक्या देत असेल तर मग हा नक्षलवादच आहे ना. हा मनोज जरांगे आता नक्षलवादी गोष्टी बोलायला लागलाय, नक्षलवादाची भाषा बोलायला लागलाय. मग तुम्ही तो राष्ट्रीय सुरक्षा कायदा जो आहे तो कुणासाठी? तुम्ही एखाद्याने व काय ते नाट्य वगैरे पथनाट्य केलं तर त्यांच्यावर तुम्ही काहीतरी एखादी कविता लिहिली तर त्यांना नक्षलवादाच्या आरोपाखाली तुम्ही दोन दोन वर्ष आतमध्ये टाकता. मग जरांगे काय करतोय? मुख्यमंत्र्याला आईमाईवरनं शिव्या देतोय. मग आमचं तेच म्हणणं आहे, कायदा सुव्यवस्था तुमचं पाळणं नैतिकतेच्या दृष्टीने तुमचं संविधानिक कर्तव्य आहे, ते कर्तव्य पार पाडा, आमच्या संविधानिक अधिकारांचं रक्षण करा. आणि जर ते येत नसेल तर तुम्ही सरकार बरखास्त करा आणि राष्ट्रपती राजवट लागू करा, जर तुम्हाला मनोज जरांगेला आवरता येत नसेल तर.
नेमकं सरकार घाबरते का या सर्व गोष्टींसाठी?
सरकार या मनोज जरांगेच्या झुंडशाहीला, कारण मनोज जरांगेला फक्त विरोधी पक्षातलेच नाही, सरकारमधले पण काही मंत्री आहेत त्या प्रस्थापित समाजातले, की ते त्याला सपोर्ट करतात. ते का तर फडणवीसांना, फडणवीसांचं नेतृत्व त्यांना महाराष्ट्राला नकोय, त्यांना त्यांचंच नेतृत्व पाहिजे. आणि त्यामुळे मनोज जरांगेला हा जो सपोर्ट होतोय त्यामुळे सरकार घाबरतंय.
आता सरकार जरांगेला घाबरून भेदरून आमच्या विरोधात काय निर्णय घेणार का स्वतःच्या जी शपथ घेतली संविधानाची त्या शपथेनुसार कायदा सुव्यवस्था राखणार आणि सर्वांना समान न्याय देणार, हे आम्हाला बघायचं आहे. एकोणत्या एकोणतीस तारीख त्याची असेल तर तीस तारीख आमची आहे. ते काय निर्णय घेतात, काय घडामोडी होतात याच्यावर आमचं बारीक लक्ष आहे. त्यानंतर आम्ही करू नाही, आम्ही त्याच्या त्या येड्याच्या मागं कुठे जाता?
तू तुम्ही जाणार का मुंबईला जाणार?
तो पिसाळलेला कुत्र्यागत सगळ्यांना चावत सुटलाय, त्याच्या मागं कुठे जाता? त्याच्या मागं नाही जाणार आम्ही. त्याच्यानंतर तो काय करेल, सरकार काय निर्णय घेईल, त्यानंतर आम्ही आमची भूमिका मांडू. कारण की तो सगळ्यांना शिव्या देतोय. तो भुजबळ साहेबांना काल म्हणला भुगतात, फडणवीसांची आई काढली, आणखीन कुणाला शिव्या देईल. त्या चित्रा वाघ त्या एक महिला आहेत, त्यांना पण काहीतरी बोलला, त्यामुळं त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. मुळात त्याला उपचाराची गरज आहे, पण त्याला आता चाललाय त्याचं आणि त्याचं हे घाबरत चाललेले आहेत. त्यामुळं पिसाळलेला जो असतो तर त्याला लवकर इंजेक्शन द्यायचं असतं, पण हे तसं करत नाहीये, त्याला घाबरून पळत सुटले ते सगळे.
नेमकं आपण पाहायला गेलं तर ज्यावेळेस इलेक्शन होतं किंवा इलेक्शनचं वारं असतं त्याच वेळेस मनोज प- जरांगे पाटील ऍक्टिव्ह होतात का?
नाही, नक्कीच मी तेच म्हणतोय, जरांगेचा आंदोलन वेल प्लॅन्ड, वेल एस्टॅब्लिश राजकारण्यांकडून वेल सेटल्ड आणि वेल स्क्रिप्टेड आहे. स्क्रिप्टेड म्हणजे ते लिहिलेलं आहे. नऊ वेळा उपोषण करतो, बऱ्याच वेळा तो बिना काय करता उठलेला आहे. मग त्याला सांगितलं जातं आता स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, आता मग असं, आता मग फडणवीसांना अडचणीत आणायचंय, मग कुठंतरी एक बार्गेनिंगचं कुठल्या तरी नेत्याचं असणार, ते आतल्या लेवलला चाललं असेल, कुठला तरी याच सत्तेतला एखादा मंत्री मुख्यमंत्रीपद मागत असेल, मग जरांगेला मी शांत करतो. महाराष्ट्रामध्ये कोणतीही गोष्ट नाकारता येत नाही या राजकारणामध्ये पण, आणि या जरांगेची जेवढी नाटकं सहन केली जातात याच्यावरनं तर स्पष्ट दिसतंय काही घडलेलं असेल, काही होणार असेल.
आपण ओबीसी नेते आहेत, नेमकं आता पाहायला गेलं तर हाकेंकडून आता माळी समाजावर एक बेताल वक्तव्य करण्यात आलं, नेमकं आपण काय सांगणार आहे?
आता वक्तव्य हाकेंनी केलं, त्यांचा तो व्हिडिओ व्हायरल झाला, त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तो त्यांचाच कुठल्या तरी जवळच्या सहकाऱ्यांनी केला हे असं दिसतंय. आता त्यामध्ये त्यांनी सांगितलं की ते चित्र ते चित्रफित माझी आहे, पण त्यातला ऑडिओ माझा नाही. त्यामुळं आता ज्यांनी ते केलं म्हणजे आणि त्यांनी ते डिनाय केलं, त्यामुळं मी ती आम्ही कुणी कुणीच ती मागणी लावून धरणार नाही ते खरं आहे का खोटं आहे. त्यांनी सांगितलं ते खोटं आहे, त्यामुळं आता त्याच्यावर आपण तात एक तत्कालीन आपण म्हणतो एक त्याच्यावर आता पडदा पडलेला आहे. आणि आता महाराष्ट्रासमोर या जरांगेचं मोठं आहे. पण माझं एक याच्यामध्ये असं म्हणणं आहे की ओबीसी साडेचारशे जातीत विखुरलेले आहेत, बोटावर मोजण्या इतपत लोक पुढे येतात ते, कारण की प्रस्थापितांविरुद्ध राज्यकर्त्यांविरुद्ध लढणं एवढं सोपं नाही आहे. हल्ले झालेले आहेत, घरं पेटलेली आहेत, त्यामुळं कुठंतरी बोटावर मोजण्या इतपत हे ओबीसीचे कार्यकर्ते आमच्यासारखे हे पुढं आलेले आहेत. त्यामुळं जो घरातला वाद आहे, घरात वाद होत असतो, वैचारिक मतभेद होत असतात, तर तो आपसात चर्चेने वगैरे तो सोडवला जाईल, तो सोडवला गेलेला आहे. त्याच्या आता जास्त लावून धरणं, कारण की असतं असं कधी कधी आपल्या भावाभावामध्ये आपलं बेबनाव होतो, मतभेद होतात, कधी आपल्या वडिलांबरोबर आपले मतभेद होतात, कधी नेत्याचं आणि कार्यकर्त्याचं जमत नाही, कधी कार्यकर्त्याला नेत्याचं पटत नाही आणि अनावधानाने आपण काहीतरी बोलून जातो. या अशा गोष्टी होऊ शकतात. त्यामुळं आम्ही काय त्याला लय व्हॅल्यू देत नाही. ते बोलले असतील, त्यांनी दिलगिरी व्यक्त केली असेल नसेल मी बघितलं नाही, पण त्यांनी त्याला डिनाय केलेलं आहे. त्यामुळं त्या वादावर पडदा पडला. आता ती जी मोठी लढाई येते ती लढायची आपल्याला
नाही, आपण आता पाहायला गेलं तर आपण ओबीसी नेते आहातच आणि आपण एक माळी समा माळी आपण सुद्धा माळी सुद्धा आहात. नेमके आपल्याबद्दल अशा प्रकारच्या भावना त्यांनी प्रकट केल्या आहेत. त्यानंतर आपलं त्यांच्याबरोबर काय बोलणं झालं आहे का? आणि आपण मध्ये मागणी केली होती की त्यांची फॉरेन्सिक त्या व्हिडिओची तपासणी व्हावी, नेमकं याबाबत सांगा ना.
नाही. मागणी फॉरेन्सिक व्हिडिओची मी करा म्हणलो नव्हतो. हाके साहेब म्हणाले होते की मी सायबरवाल्यांना सांगितलंय तो खरा व्हिडिओ नाही, शोधून काढा. मग थोडंसं मला त्यातलं तांत्रिक नॉलेज आहे, कारण मी लॉ केलेलं आहे आणि मी मेडिकल ज्युरिस्प्रुडन्सचं एक सर्टिफिकेट कोर्स केलेला आहे, त्यामुळे मला थोडी त्यातली माहिती आहे. म्हणून म्हणलं ते फॉरेन्सिक जाच ज्याला म्हणतात, फॉरेन्सिक चौकशी म्हणतात, मी त्यांना सुचवलं ते तुम्ही ती मागणी करू शकता म्हणून. आता ती त्यांनी मागणी लावून धरली नाही धरली, आता तो त्यांचा कॉल आहे.
आपण पाहायला गेलं तर आपल्याबरोबर ओबीसी नेते मंगेश ससाने होते. त्यांनी प त्यांनी म्हणले आहे की मराठा समाज जे नेते आहेत मराठा समाजाचे ते एकोणतीस तारखेला मुंबईला जाणार आहेत. त्यांना विचारले आपण की आपणही जाणार का, त्यांनी साफ इन्कार केला आहे की आम्ही जाणार नाही. ते काय करतात त्याच्यावरनं सर्व पाहण्यात येईल. नेमकं आता ओबीसी आरक्षणामधून मराठ्यांना आरक्षण एकोणतीस तारखेला मिळणार का हे पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.